संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. रास्तभाव दुकानावरील साड्या फाटक्या, पाहूया कशी झाली केंद्र सरकारची फजेती.
मोदीनं साडी दिली पन्नास रुपयाचा माल हर्राशीवर.
साडी दिली म्हणाले, फाटकी साडी दिली आहे.
फाटली साडी दिली, एक रुपयाची साडी. इथं मजूर वर्गाला मारत आहे सारा.
पा- फाल काढलेली साडी आहे.
वापरलेल्या साड्या देऊन राहिला. पैसे दे पैसे, पैसे पाठव. मारलेल्या साड्या दिल्या, साड्या उंदर कातरलेल्या.
हो. साखरीचे तुमचे पाच महिने झाले साखर नाही देऊन राहिला, त्याच्या बदली देऊन राहिली आहे.
हो. पाच महिने झाले साखर,
पण ह्या अशा फाटक्या साड्या या भिकारी तरी घालते का?
पाच महिने झाले साखर नाही दिली आणि शंभर रुपयाची साडी पन्नास रुपयाची साडी दिली. हे अशी अवकात आहे का तुझी साडी देण्याची?
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.